नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण शिलाई कतरण आहे ते माझ्याकडं. तुम्ही या ठिकाणी जुने कपडे सुद्धा घेऊ शकता. शिलाई कतरणच्या बघा अशा स्ट्रीप आपण कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने मी खूप साऱ्या स्ट्रीप कट करून घेतल्या आहेत. हे बघा, आणि एक कापड पण घेतला आहे खालती बेससाठी आपल्याला. आणि इथे बघा एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्हाला इथं माप पण दाखवते. अगोदर आपण बघा व्यवस्थित काढा कट करून घेऊ. आता डबल फोल्डची आहे बघा ही. तर बघा याचं माप जे आहेत ना ते 13 इंच आहे. या असं बघा 11.5 इंच आहे. याचे बघा आपण असे फोल्ड करायचे बघा या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि कट करायचं आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे बघा असे पीस आपण तयार होतील बघायचे. एकूण आपले 8 पीस तयार होतील बघा. बघा या पद्धतीने आपले असे पीस कट करून घेतले आपण. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते. आपण सुंदर असं पायपुसणं तयार करणार आहोत यापासून, हे शिलाई कतरापासून. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. आता या ठिकाणी बघा आपण जी शॉपिंग बॅग कट करून घेतली आहे ना, त्याच्या बघा आपण अशा पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा आपण पट्ट्या या आपण कट करून घेतल्या आहेत ना, त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. अगदी तुमच्याकडे लहान लहान कतरण असेल ना, एकदम छोटं छोटं, त्याचासुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. दुसरी स्ट्रीप तुम्ही बघू शकता कशी जॉईंट करायची ते. उलट्या बाजूने ठेवून सुईच्या साईडला पलटी करायची या पद्धतीने. असेच तुम्हाला मी 2 पीस तयार करून दाखवते. मग याच पद्धतीने आपण सर्व पीस कट करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर अशी जर तिरकस नाही जमलं, तुम्ही सरळ जरी जॉईंट केलं ना तरी पण चालू शकते. सरळ जर जॉईंट केलं तर तुम्हाला म्हणजे इझी पडेल असं शिवण्यासाठी.
आता इथं बघ थोडंसं आपलं कमी आहे, तर आपण इथं सुद्धा एक जॉईंट देऊन घेऊ. उलट्या साईडने मग आपल्याला पूर्ण कडेकडेने याला चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आणि एक्स्ट्राचं जे कापड आपलं साईडनं निघालं आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे आपले जे आपण चौकोन तयार केला आहे त्याला एकदम छान अशी फिनिशिंग येते. हे बघा किती सुंदर असं दिसत आहे, तुम्हाला जवळून दाखवते. चला दुसरा पण तुम्हाला तयार करून दाखवते एकदम पटक्यांमध्ये. बघा या पद्धतीने सुद्धा जॉईंट करू शकते. कुठल्याही पण एका कोण्यापासून बघा तयार करायचं असं. आधी सगळ्या स्ट्रीप जॉईंट करून घ्या आणि नंतर कटिंग केलं तरी चालतं. बघा किती पटकन झाला बघा हा. याच पद्धतीने तुम्ही बघा जर शॉपिंग बॅगचे तुकडे जर म्हणजे मोठे असेल तर तुम्ही 4 पण करू शकता, 6 पण करू शकता आणि लहान जर असेल तर 8 पण करू शकता. म्हणजे ज्या साईजचं तुम्हाला बनवायचं असेल ना त्या साईजचं बघा तुम्ही बनवू शकता. तर याला सुद्धा बघा आपण कडेकडेने सर्व शिलाई मारून घेऊ. चला याच पद्धतीने सर्व बघा मी जोडून घेते, पीस तयार करून घेऊ आपण असे सर्व आणि तुम्हाला दाखवते. तर त्या ठिकाणी बघा मी 6 पीस रेडी करून घेतले आहेत. तुम्ही जास्त पण करू शकता आणि कमी पण करू शकता. या ठिकाणी बघा एवढ्या साईजचं भरपूर मोठं होईल. आता या साईजचा बघा आपण एक कापड घ्यायचा आहे थोडासा, त्याच्यापेक्षा मोठा घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचे आहेत. बघा थोडं थोडं अंतर आपण याच्यामध्ये सोडून देऊ. चला ते सर्व पीस बघा आपण कापडावरती जॉईन करून घेऊ. याच्यामध्ये तुम्ही अजून तुम्हाला जास्त म्हणजे जाड पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही शिलाई कतरांचा वापरसुद्धा करू शकता किंवा जाड कापडचा सुद्धा वापर करू शकता या ठिकाणी.
तर आता मी सर्व पीस बघा असं कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, याला व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला पण छान दिसेल ते. तुम्ही या ठिकाणी पिनअप वगैरे सुद्धा करू शकता. चला पूर्ण कडेला बघा आता आपण इथं शिलाई मारून घेतल्या आहेत. या ठिकाणी बघा मी एक कापड घेतलेला आहे. या ठिकाणी आपण 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा मी पट्ट्या कट करून घेतल्या आहेत. आता आपल्याला पट्ट्या बघा कशा ठेवायच्या आहेत, अशा फोल्ड करायच्या, डबल फोल्ड, दोन्ही पण साईडने फोल्ड करून मध्ये जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओ बघू शकता कशा जॉईंट केल्या आहेत त्या. एक साईडने जॉईंट करून दुसऱ्या साईडने फोल्ड करायची बघा या पद्धतीने. जो आजचा पूर्ण गॅप आहे आपले धागे दोरे ते पूर्ण याच्यामध्ये कवर करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने बघा आपल्याला जेवढे आपण गॅप सोडले आहेत बघा तेवढ्याला पट्टे जॉईंट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडतो व्हिडिओ लाईक करा. बघा या पद्धतीने आपण आणि या ठिकाणी मी पूर्ण स्ट्रीप घेतल्या आहेत, ते आपण गाऊनच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे याला सटकायची वगैरे पण काही भीती वगैरे नाही, काहीच नाही. तुम्ही या ठिकाणी जुन्या कपड्यांसुद्धा वापर करू शकता. आता या ठिकाणी बघा जी मोठी आपली आडवी स्ट्रीप आहे तीसुद्धा आपण जॉईंट करून घेऊ. आता कडेने आपण बघा ही पट्टी जोडल्यानंतर जी कडेने जागा आहेत ना पूर्ण चारही पण साईडला आपण पायपिंग करायची आहे. तर तुम्हाला एका साईडला पायपिंग करून दाखवते बघा मी. एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करून घेऊ आपण अगोदर चारही पण साईडचं. बघा या पद्धतीने फोल्ड करायची, नंतर पाठीमागच्या साईडने फोल्ड करून सुद्धा तुम्ही करू शकते. पट्टी आहे त्याच साईडची जेव्हा डबल फोल्ड करायची.
बघा किती सोपी पद्धत आहे पायपिंग करायची. दोन्ही साईडने फोल्ड करायची. अशीच पायपिंग बघा आपण या तिन्ही पण साईडला करून घेते. या ठिकाणी बघा आपली पायपिंग तयार झाली आहेत. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तर आता धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला साईज पण दाखवते किती मोठी झाली आहे ती. या ठिकाणी बघा 18 इंच आपली ही झालेली आहेत आणि रुंदीला बघा 14.5 इंच आहेत. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.